आपले माजी खासदार सुनील मेंढेजी, प्रकाश बाळबुदेजी, हेमंत कापगतेजी, बाळा काशीवरजी, शिवराम गिरीपुंजेजी, श्यामजी झिंगरे, बाळाभाऊ अंजनकर, प्रदीप पडोळेजी, अनुप ढोके, डॉक्टर उल्हास फडके, श्री सचिन कुंभलकर, ब्रह्मानंद करंजकर, श्री सहारेजी, नेपाळ रंगारी, विनोदजी बांते, सुनीलजी लांजेवार, मयूरजी बिसेन, विनोदजी ठाकरे, मंजिरताई पनवेलकर, कल्याणताई हुरे, रेखाताई भाजीपाले, निशिकांत इल्मे, वसंतराव इंचिलवार, संदीपजी ताले, रामभाऊजी तुमसरे, राजेंद्र पटले, वामनजी बेदरे, कुंदाताई वैद्य, गीताताई कोंडेवार, स्वप्नीलजी गहाणे, पंकज बालपांडे, हनेंद्र रहांगडाले, श्रीकांतजी भुसारी, आबिद सिद्दीकीजी, तिलकजी वैद्य, कल्याणताई डोंगरे. अजून काही नावं सुटले असतील समोरचे आणि पदाधिकाऱ्यांचे तर लिहून देणारची चूक आहे, माझी काही चूक नाही आहे. बंधू भगिनींनो, पुण्याला आपलं राज्याचं अधिवेशन झालं आणि पुण्याच्या अधिवेशनामध्ये 7,000च्या वर प्रतिनिधींनी भाग घेतला. आपले देशाचे गृहमंत्री अमितभाई यांनी येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा रणशिंग त्या ठिकाणी फुकलं. महायुतीचं सरकार महाराष्ट्रात, इथं कुणाला सांगायची गरज नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे की इतका खोटारडेपणा करू नये, इतकी मायावी शक्ती आपल्या विरुद्ध वापरू नये. आपले 85 आमदार समोर आहे. एकनाथजी आणि अजितदादाचा विचार केला तर 165च्या वर आपले आमदार आजच्या परिस्थितीला समोर आहे. महाराष्ट्र सरकार येणार आहे का याबद्दल कुणाच्या मनात शंका नाही आहे, पण बहुमताचं प्रचंड ताकदीचं सरकार महाराष्ट्रामध्ये यावं आणि विदर्भाचा सर्वात मोठा सहयोग आणि पार्टिसिपेशन विदर्भाच्या आपल्या जनतेचं असावं याकरता पुण्याच्या बैठकीत आपण निर्णय केला. आपल्या विदर्भातनं जेव्हा 45 आमदार निवडून आले तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले 2014मध्ये. 2019मध्ये आपण 29वर आलो, 16 आमदार कमी झाले. आणि आपल्याला माहिती आहे की जर हे 16 आमदार आपले पुन्हा आले असते, विदर्भाने थोडी साथ दिली असती 2019मध्ये, तर माननीय देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री होऊन या महाराष्ट्राचा विकासाचा पुन्हा एकदा कालचक्र मोठ्या प्रमाणात फिरलं असतं.
पण 16 आमदार कमी झाल्यामुळं उद्धव ठाकरेची हिंमत ही आपल्याला बेईमानी करण्याची झाली. आणि आता परिस्थिती 2024ची आपल्यासमोर आहे. 2024ला जोपर्यंत महायुतीचे 40 आमदार आपले निवडून येत नाही, तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार, पूर्ण बहुमताचं सरकार येण्याकरता जी ताकद लागतं, जसं आता 105 भाजपाचे, आपले सहयोगी 9, मग अजित पवाराकडे 48, एकनाथ शिंदेकडे 52, हा जर आकडा तर 225 पण जातो. हा पूर्ण आकडा आपल्याला पूर्ण करायचा असेल तर मग एक खूप सवय लागली काय रेकॉर्ड करायची वगैरे? प्रेस आहे की कार्यकर्ते आहेत? प्रेस आहे. प्रेसला विनंती, हात जोडून, मी बाहेर बाईट देणार आहे. प्रेसला माझी विनंती आहे, ही पक्षाची बैठक आहे इंटरनल, तर आपण जरा बाहेर कॅबिनमध्ये बसा, मी येतो बाईट द्यायला. आमच्या इंटरनल बैठकीमध्ये काही चर्चा आम्हाला कराव्या लागतात ज्या सार्वजनिक नसतात, तर प्लीज जरा आपण बसा ना. अजून कोण आहे प्रेसचे लोक? प्रेसचे मित्र, सर्व प्रेसच्या मित्रांना माझी विनंती आहे, आपण एकदम चांगले मित्र आहोत, पारिवारिक मित्र आहोत, घट्ट मैत्री आपली. कोणी पदाधिकारी जाऊन त्यांना तुम्हाला चहा पान घ्या, मी आलोच. पत्रकार महोदयांना बसवा, मी प्रेस घेतो. मी आपल्याला सांगत होतो की विदर्भामध्ये पुन्हा 40 प्लसचा आपल्याला आकडा पूर्ण करायचा असेल तर विदर्भाची, भंडारा जिल्ह्याची मोठी जबाबदारी आहे. आणि आता तर आपल्याला माहिती आहे, व्यासपीठावर राजकीय प्रस्ताव झाले, राजकीय प्रस्तावामध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन मिळालं आहे, पण आपल्याला जो राजकीय प्रस्ताव मांडायचा होता तो 1500 पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत मांडायचा होता. मी आता वर्ध्यावरून आलो, 1350 पदाधिकारी, आपल्या बूथचे अध्यक्ष, बूथचा सचिव, बूथची महिला अध्यक्ष, आपल्या बूथचे किमान 5 कार्यकर्ते पदाधिकारी, बूथचा अध्यक्ष, बूथचा सचिव, बूथची महिला अध्यक्ष, बूथचा सोशल मीडियाचा अध्यक्ष आणि बूथचा आपला मागासवर्गीय विभागाचं काम करणारा अध्यक्ष, या 5 अध्यक्षांना किमान बोलवून आपल्याला एक महाधिवेशन, जसं पुण्यामध्ये अधिवेशन झालं तसं प्रत्येक जिल्ह्याचं अधिवेशन हे आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि कालच्या पुसदचं अधिवेशन बघितलं असाल, सर्वात महाराष्ट्राचा छोटा जिल्हा पुसद जिल्हा आपला, 2च विधानसभेचा जिल्हा आहे, तिथे 1350 पदाधिकाऱ्याचं अधिवेशन झालं. आता ही जी बैठक आहे ही 245 लोकांची आहे. वर 245 कार्यकर्ते बसले आहे, पदाधिकारी बसले आहे, वर आपला कोर ग्रुप बसला आहे. यामध्ये आपलं अधिवेशन होऊ शकत नाही. या अधिवेशनाला उंची द्यावी लागेल. या अधिवेशनाच्या माध्यमातून एक संदेश द्यावा लागेल, जो संदेश विदर्भ किती समोर जाऊ शकतो याचा एक संदेश असणार आहे. आणि म्हणून मी परणे आणि जिल्हाध्यक्षाला विनंती केली आहे की आता आपण जे भाषण झाले ते झाले, पण आता पुढचंही अधिवेशन हे तातडीने घेतलं पाहिजे, ज्या अधिवेशनामध्ये आपल्या बूथपर्यंतचा संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा विचार, खरं तर थोडी तुमच्या चेहऱ्यावर नाराजी दिसतं. आपण जी लोकसभा हरलो आहे, मी तुम्हाला भाजपाचा इतिहास जर बघितला, आपला पक्ष जिंकतो किंवा शिकतो. आपण हरलो नाही आहे, आपण अधिवेशनात मांडू कसं कसं जिंकलो आहे, पण आपला पक्ष शिकता येतं या निवडणुकीच्या पराभवातनं. आपण शिकतो आहे, आपण हरलो नाही आहे. त्यामुळं आपण काय शिकलो यातनं आपल्याला पुढं कसं जायचं आहे हे अधिवेशनातनं संदेश घेऊन कार्यकर्ते घरोघरी जातील, आपल्या बैठकीत जाणार नाही. ही बैठक पारिवारिक बैठक आहे. या बैठकीत आपल्याला एवढी अपेक्षित नव्हती, अधिवेशन अपेक्षित आहे पक्षाचं. आणि त्यामुळं मी एवढीच विनंती करतो आपल्या वरच्या टीमला आणि खालच्या टीमला, इथनं गेल्याबरोबर 3 दिवसात आपापल्या बूथचा प्रवास करा. ज्यांच्याकडे पक्षानं जी जबाबदारी दिली आहे ती पक्षीय जबाबदारीचं पूर्ण भान राखा. पक्ष आपल्या आईसारखा जर आपण समजतो आहे तर मग पक्षामध्ये पारिवारिक भूमिकेतनं, आईच्या भूमिकेतनं आपला पक्ष चालतो आहे, तर आईच्या भूमिका ज्या असतात त्या भूमिकेतनं आपल्याला आपल्या पारिवारिक पक्षाला घेऊन समोर जावं लागेल. आणि मग यातनं आपल्याला पुढच्या काळामध्ये केंद्रातनं राज्याचे दोन्ही सरकारं आपल्या भंडारा जिल्ह्याच्या समाजाच्या शेवटच्या सर्व घटकाला न्याय देणारा डबल इंजिन सरकार किती महत्त्वाचे आहेत. एक इंजिन सरकार आपल्याकडे आहे मोदींचं आता 2029 पर्यंत. आपण थोडं कमी झालो, यातून जे शिकलो आहे त्यातनं 2047 पर्यंत विजय दडलेला आहे.
जे शिकलो आहे त्यातून 2047चा विजय आहे आणि आता आपल्याला डबल इंजिन लावायचं आहे. त्यातनं मोदी सरकार आणि आपल्या सरकारच्या, राज्य सरकारच्या दोन्ही सरकाराचं, कारण तुम्हाला माहिती आहे उद्धव ठाकरे सरकारला 15 योजना बंद केल्या होत्या मोदींच्या. त्या कुठल्या योजना आम्ही अधिवेशनात सांगू. मोदीजीचं सरकार, उद्धव ठाकरे सरकारला 15 योजना बंद पडल्या. पण जर या महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणा योजना चालू ठेवायची असेल तर डबल इंजिन सरकार लागेल. कसं कसं सरकार आपल्याला काम करता येईल आणि कसं भंडारा जिल्ह्याचा उत्पादकाचं भलं होईल याकरता आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि म्हणून माझी विनंती वरच्या नेतृत्वाला आहे, खालच्याही नेतृत्वाला आहे की आत्ता इथनं गेल्यावर बूथशा विश्लेषण, बूथशा 5-5 पदाधिकारी कोण अधिवेशनाला येणार आहे, कोण त्याची व्यवस्था करणार आहे. जसं पुण्यामध्ये आपण बघितलं असाल, तिथले राहण्याची व्यवस्था, पुण्यामध्ये येण्याची व्यवस्था, 7,000 कार्यकर्ते कामात लागले होते. 7,000 अधिवेशनाच्या कार्यकर्त्यांना सांभाळण्याकरता पुण्याचे 700 पोरं कामात लागले होते. तसं या ठिकाणी बसलेल्या सर्व वरच्या खालच्या नेत्यांनी आपल्यासोबत कोण येणार आणि घरी कसा पोहोचणार इथपर्यंत काळजी घेण्याकरता 2 बूथ, 4 बूथ, 5 बूथ, 6 बूथ, जशी जशी क्षमता आहे तशी तशी क्षमता आत्ताच वाटप करून एका महाअधिवेशनाची तयारी भंडारा जिल्ह्याची करावी. तशीच तयारी गोंदिया जिल्ह्याची होईल. जशी आता वर्ध्यात केली आपण, 60 पदाधिकारी कामात लागले होते. त्या पदाधिकारी येणाऱ्या व्यवस्थेची, तो चहापान झाला का नाही, तो वापस देताना जेवण केला का नाही, आपल्यासोबत येणारा प्रत्येक कार्यकर्ता हा पक्षाचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. इथून आता जिल्हाध्यक्ष जी जबाबदारी देतील त्या जबाबदारीतनं आपल्याला जी जबाबदारी आली आहे तिथनं कार्यकर्ता पदाधिकारी येतपासून जातपर्यंत अधिवेशन म्हणजे काय असतं, अधिवेशनात ज्याला जी जबाबदारी दिली आहे त्यांनी त्या जबाबदारीचं पूर्ण पालन करून जेवढे बूथ दिले आहे, जेवढी जबाबदारी दिली आहे त्यांनी आपल्यासोबत त्यांना आणून पोहोचून देणे, त्याला अधिवेशन म्हणतात. आणि म्हणून आपण सर्वांना माझी विनंती आहे, ही बैठक आता आपण जी आहे ती करू, ती पुढेही नेऊ. पण आता पुढच्या 7 दिवसामध्ये भंडारा जिल्ह्याचे एक अधिवेशन, ज्या अधिवेशनामध्ये प्रत्येक बूथवरनं 5 पदाधिकारी यावे, बूथ अध्यक्ष यावा, बूथ सचिव यावा, महिला अध्यक्ष यावी, त्याचे नावं काढून त्यांच्याशी फोन करून त्यांची व्यवस्था उभी करून, लागले तर लागले व्हेकल लागू द्या, द्या त्यांना एक व्हेकल 5 लोकांना, येऊ द्या त्यांना घरून, येऊन जाऊन 4 तास जातील त्यांचे. पण एक महाअधिवेशन ज्यातनं मी देवेंद्रजींचा वेळ तुम्हाला घेऊन देतो आणि त्या अधिवेशनाच्या माध्यमातनं पुन्हा एक नव्या ऊर्जेने, पुन्हा नव्या ऊर्जेने आपण या ठिकाणी भंडारा जिल्ह्याच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तीनही विधानसभा या भंडारा जिल्ह्याच्या जिंकण्याचं रणशिंग या अधिवेशनात आपण फुंकू आणि एवढी चांगली लाट निर्माण करू, त्या लाटेमधनं महाविकास आघाडीचा नालायकपणा आणि खोटारडेपणा आपण उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि अधिवेशनाच्या तयारीला सर्वांनी लागावं. पुढच्या 10 दिवसामध्ये प्रचंड ताकदीचं अधिवेशन सर्वांनी जबाबदारी घेऊन करावं, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद बावनकुळे साहेब. यानंतर आभार प्रदर्शनासाठी मयूर.